नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी मी अगोदर कोणकोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ बनवले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. मी असे बरेच व्हिडिओ बघ बनवले आहेत, म्हणजे तयार केले आहेत आणि माझ्या चॅनलवरती अपलोडसुद्धा केलेले आहेत. आणि त्यामधला जर तुम्ही कोणता व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. मी अगोदर माझ्या चॅनलवरती बरेच असे व्हिडिओ अपलोड केले आहेत, पण आता म्हणजे जे काय बनवले आहे ते मी एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यामधलं तुम्ही कोणताही जर व्हिडिओ बघितला नसेल किंवा तो यातलं तुम्हाला काय कुठली गोष्ट आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. सर्वात प्रथम मी हे बघू शकता तुम्ही, म्हणजे घरात उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस होते त्यापासून मी हे बसकूर किंवा तुम्ही आसन म्हणू शकता, हे असं डिझाईनचं बनवलं आहे बघा. तुम्हाला जर याच प्रकारे बनवायचं असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता. आणि बॅक साईडनं सुद्धा बघू शकता, एकदम फिनिशिंग आहे. आणि या व्हिडिओला सुद्धा चांगले यूज आहेत मला, बघू शकता तुम्ही. आता दुसरं दाखवणार आहे ते हे मी माझ्याकडे जुना ड्रेस होता, जुन्या ड्रेसचा मी म्हणजे मी वापरत नव्हतो, त्या जुन्या ड्रेसचा आणि अजून एक माझ्याकडे पॅन्टचा कपडा होता, त्या दोन्हींचा ड्रेसचा हा असा कलर कॉम्बिनेशन करून मी छान असं बसकूर शिवला आहे बघा, बघू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे हे सुद्धा छान एकदम छान दिसत आहे बघा. आता हे मी दोन बसकूर शिवले आहेत. यानंतर मी तुम्ही पाऊच म्हणू शकता किंवा बॅग म्हणू शकता, या प्रकारे शिवली आहे. हा माझ्याकडे ब्लाऊज पीसचा कपडा होता, त्या कपड्यापासून शिवला आहे, बघू शकता. तुम्हाला यामधली म्हणजे कोणतीही बॅग किंवा कोणताही शिवायचं काही शिवायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आता यानंतर मी हे असे मी एक ले लेहंगा शिवला होता, म्हणजे बाहेरच्यांचा घेतला होता, त्यापासून असे दोन हे मोबाईल पाऊच बनवले आहे. याला एक बटन लावले आहे, पाठीमागून सुद्धा बघू शकता तुम्ही, या प्रकारे केलं आहे आणि याला इथं बटन लावलेलं आहे.
याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे. आणि याच कपड्यापासून याचाच अजून थोडासा कपडा होता त्यापासून मी हे असं मिनी पॉकेट तयार केलं आहे. इथं सुद्धा मी असं छोटंसं बटन लावलेलं आहे आणि हे असे टू पॉकेट्स आहेत बघा. छान अशी मिनी पर्स तयार केली आहे. सेम एकाच कपड्यापासून दोन बनवल्या होत्या, म्हणजे थोडा थोडा कपडा थोडासा असा कपडा उरला होता त्यापासून शिवला आहे. आणि ह्या कशा बॅगा शिवला असेल तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्यानंतर मी टू इन वन अशी एक बॅग शिवली आहे. म्हणजे ह्या बॅगाला तुम्हाला एका साईडला चेन केली आहे, यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल, तुमचे पैसे वगैरे ठेवू शकता एका साईडला आणि एका साईडला असं बटन केलं आहे आणि यामध्ये मोबाईल ठेवू शकता. टू इन वन बघा याला बॅगेला इथं एक आणि ह्या साईडला एक, दोन्ही बाजूला. ह्या पर्सला सुद्धा म्हणजे चांगले यूज आहेत आणि छान छान कमेंट सुद्धा आहेत. आणि हे हातामध्ये धरण्यासाठी हे असं तयार केलंय बघा. हे पण मी ब्लाऊजच्या पिसापासूनच तयार केलेलं आहे. त्यानंतर हे एक मी पाऊच तयार केलं होतं, म्हणजे डेली आपलं काही मेकअपचं सामान वगैरे असू शकतंय, त्या छोटंसं तयार केलं होतं, बघू शकता तुम्ही. त्याला सुद्धा मी हे असं लावलेलं आहे. यामधला तुम्हाला कोणताही जर व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलवरती जाऊन बघा, कारण एवढ्या पूर्ण बॅगचे व्हिडिओ एवढ्या पूर्ण व्हिडिओचे लिंक शेअर करता येत नाही. हे अशा प्रकारे. त्यानंतर मी हे असं एक माझ्याकडे कॉटनचा कपडा होता, म्हणजे माझा जुना ड्रेस होता, त्या जुन्या ड्रेसचा थोडासा कपडा उरला होता, त्या कपड्यापासून शिवला आहे. अगदी म्हणजे एक एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे. याच्यामध्ये सुद्धा टू पॉकेट्स आहे, म्हणजे मी वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा शिवले आहेत, म्हणजे शिवण्याची पद्धत वेगवेगळी सुद्धा दाखवली आहे, बघू शकता तुम्ही.
आणि छान असं मऊ सुद्धा आहे. तुमच्या मोठ्या बॅगेमध्ये हे असं छोटंसं मिनी पर्स ठेवायला छान आहे बघा. त्यानंतर मी आत्ता परवा एक चार दिवसाच्या पाठी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. ही अशी पर्स तयार केली आहे मी, छोटीशी पर्स आहे. याला सुद्धा छान यूज आहेत, छान कमेंट सुद्धा आलेले आहेत. आणि अशी मी त्याला चेन लावली आहे, बघू शकता तुम्ही. अस्तर सुद्धा हा असा लावलेला आहे. मी एक ब्लाऊज शिवला होता, त्याच्यामध्ये थोडा थोडा कपडा उरला होता. मी कपडे पूर्ण असे जोडून जोडून ही शिवली आहे बघा, कारण अखंड कपडा नव्हता याला. इथं सुद्धा जॉईंट आहे. साडीवरती मॅचिंग अशी बॅग बघा, छोटीशी आहे. ही तर मला खूप आवडली, छान आहे. त्यानंतर मी ही एक बॅग बघू शकता तुम्ही. ही अशी बॅग लावली शिवली आहे, म्हणजे पाऊच शिवला आहे छोटंसं, आणि ह्याला वरून एक बटन सुद्धा लावलेलं आहे. म्हणजे या अगोदर मी भरपूर शिवले आहेत, पण आता सध्याला माझ्याकडे जेवढं जवळ आहे तेवढं मी दाखवत आहे. आणि हा असा एकच भाग आहे याला, हे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. एक मोबाईल सोबत घेऊन जायला छान आहे बघा थोडंसं. आणि इथं एक बटन लावून घेतलेलं आहे, वरती सुद्धा एक बटन लावलेलं आहे. हे पण मी माझ्याकडे कपडा होता, लेहंगा मी शिवला होता माझ्या मुलीचा, त्याच्यामधून कपडा उरला होता, त्याचा इथं वापर केलेला आहे. याच कपड्यापासून मी म्हणजे लेहंगा शिवल्यानंतर माझ्याकडं थोडा जास्त प्रमाणात कपडा उरला होता, याचे मी तीन पर्स तयार केले आहेत, दाखवते कोणकोणत्या तयार केल्या आहेत आणि कशा शिवल्या आहेत ते तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओवरती जाऊ म्हणजे चॅनलवरती जाऊन पहा. आता हा एक बघू शकता तुम्ही, ही अशा प्रकारची एक पोटली बॅग शिवली आहे मी. आतमध्ये सुद्धा अस्तर घातला लावला आहे मी आणि अशी नॉट घातली आहे आणि इथं साईडला लटकन लावले आहेत. लहान मुलींना असं मॅचिंग तुम्ही देऊ शकता बघा, छोटीशी आहे.
याचमध्ये मी अजून एक स्लिंग बॅग तयार केली आहे. आता थोडीशी ठेवल्यानंतर हे झाली आहे, दाखवते थांबा. ह्या अशा प्रकारे स्लिंग बॅग, इकडं मी चैन लावली आहे आणि हा असा बेल्ट केला आहे लॉंगमध्ये. ह्या अशा प्रकारे. आता माझ्याकडे जेवढा समोर होत्या त्या मी दाखवत आहे. आता याच्या अगोदर मी भरपूर शिवल्या होत्या, पण इकडं तिकडं दिल्या मी. आणि ही एक माझ्याकडे जुना ड्रेस होता, छान होता कपडा, त्यासाठी मी अशी बॅग शिवली आहे, बघू शकता या अशा प्रकारे. आता दाखवले आहेत मी भरपूर, अजूनही आहेत, नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड करेन. भरपूर अशा मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. याचे पूर्ण तुम्हाला कुठल्याही बॅगचे जर व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती प्लीज जाऊन बघा. आणि कसं बघायचं म्हटलं तर माझ्या साईडला फोटो आहे, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या खाली, त्या फोटोवरती जर क्लिक केला तर माझं चॅनल ओपन होऊ शकतं. आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंटसुद्धा करा. आता मी जे बसकूर बॅगा वगैरे दाखवल्या आहेत त्या मी मलाही अगोदर येत नव्हत्या, पण दुसऱ्याचे व्हिडिओ पाहून यूट्यूबवरती मी दुसऱ्या ताईंचे किंवा दुसऱ्यांचे असं व्हिडिओ बघून अगोदर शिकते, त्यांनी कसं बनवलेत काय बनवलेत, मग नंतर मी शिवते आणि तुमच्यापर्यंत परत पोहोचवते मी. कारण मलाही पूर्ण असे बॅगचे प्रकार येत नव्हते, मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघते, नंतर मी शिकून मग स्वतः शिवते आणि नंतर मी दाखवते. मी अशा प्रकारे मी बॅग वगैरे पूर्ण शिवत आहे. कारण मला या अगोदर विचारलं होतं की तुला हे सर्व कधी येतंय म्हणून, तर मला या अगोदर येत नव्हतं हे. मीच दुसऱ्यांचे बघून व्हिडिओ शिकते, त्यानंतर मी म्हणजे मी अगोदर शिव बघून शिकते ते कशा प्रकारे शिवलं आहे, त्यानंतर मी शिवते, स्वतः शिवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. आणि मैत्रिणींनो, आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. कारण आजचा व्हिडिओ मी माझे या अगोदर कोणकोणत्या वस्तू बनवल्या आहेत त्याविषयी बनवला आहे. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.